असे खेकडीचे पिल्ले आहेत ती बांधून घ्यायच्यात. तर परत एकदा आलेलो आहे मित्रांनो मग नदीच्या शेजारी आणि इथं जवळच नदी आहे आणि ह्यो बारका मग वाडा आहे. तर या बारक्या वाड्याला एकदम बारके बारके असे खेकडींचं पिल्ल पकडणार आहे आणि ते पिल्ल पकडून त्याची दावण लावणार आहे. तर बघू बारखानले पिल्ल भेटतात का ते दावणीला लावण्यासाठी, तर गळाला लावण्यासाठी आणि खास करून तर मरळ पकडण्यासाठी. तर चला या आता बारक्या इथनं वाड्याला आपल्याला सुरुवात करायची. तर बघू भेटतात का, भेटायलाच पाहिजे. तर एकदम मस्त जागेमध्ये आलेलो आहे आणि इकडं आता खेकड्याचे पिल्ल बघायला लागणार आहे. अशा गवता खाली सुद्धा असू शकतात. तर फायनली भेटलेला सुद्धा हे बघू शकता. आणि अशी बारखानलीच आपल्याला पकडायच्यात आणि खास करून तर गाळासाठी दावण लावण्यासाठी. तर जास्त जास्त तर काही दाखवणार नाही, भरपूर मग बघायला लागणार आहे. तरी वीस तीस अशी बारखानले पिल्लं पकडायला लागतील. तर दाखवतोच थोड्या वेळाने. आता पिंकीला सुद्धा पकडायला लावणार आहे, मग आम्ही दोघं जण मिळून पकडणार आहे. तर चला नंतर दाखवतो. ठेवून घेतलेले सुद्धा आहेत. तर चला नंतरच दाखवू. येऊन पोहोचलेलो आहे आणि जास्त खेकडीचे पिल्ले जास्त तर नाही भेटले. आणि बघू शकताय पिंकीने सुरुवात केलेली आहे, बांधून घेते ती आणि बाकीचे बांधलेले सुद्धा आहेत ते तुम्हाला दाखवतोच कसे. बघू शकताय असे खेकडीचे पिल्ले आहेत ती बांधून घ्यायच्यात आणि हे सुद्धा बाकीचे बांधलेले आहेत.
मरी जरा जरा हलवा.
अशी सगळी खेकड्यांचे पिल्लं बांधायचे, मग त्याच्यानंतर दावणीला लावायचे ते. तर पिंकीने सगळे बांधून घेतलेले सुद्धा आहेत. तर आत्ता जायला लागणार आहे नदीला दावण लाव. तर थोड्या वेळाने दाखवतो नक्कीच नदीला जाऊन कसं काय मग दावण लावणार आहे. आणि जबरदस्त पूर सुद्धा आहे. तर बघू तिकडं जाऊन जमतंय का, जमलं तरच लावणार आहे, नाहीतर मग नाही जमायचं, कारण की भरपूर पाणी आहे, मोठा पूर आहे, त्याच्यामुळं थोडं कमी असेल तर कडनी लावता येईल.
फायनली मित्रांनो येऊन पोहोचलेलो आहे नदीला आणि जे काय खेकड्याचे पिल्ल पकडले होते ते घेऊन आलेलो आहे आणि आता दावण लावायला आलेलो आहे मग या साईडला. तर नदीला आलो आहे पण भरपूर अशी मोठी धार पाडले. मगाच्याला भरपूर पाऊस पडला आहे आणि लगेच सुद्धा पाणी सुद्धा वाढलंय. तर तरीसुद्धा बघणार आहे साईडने मग या गवत दिसतंय, या गवताने असे दावण लावून बघणार आहे. तर जास्त काय दाखवायला जमणार नाही, तर बघू दावण लावून झाल्याच्या नंतर दाखवतोय. तर मित्रांनो दावण तर लावून झालेले आहे आणि जवळजवळ एक दीड तास गेला त्याच्यातच दावण लावण्यासाठी. भरपूर मग तिकडून पाणी वाहत आहे, त्या साईडने असे लावलेले आहे, बऱ्याचशा लांब लावलेले आहे, जवळजवळ दोन दावणे लावलेले आहेत. तर बघू आपल्याला सकाळच काय कसं कळण भेटतात का नाही मरळी. असं वाटतंय की भेटायला तर पाहणंच, गंडोळ पाण्याला मग येतात सुद्धा वरती. आणि या साईडने पूर्ण मग भरपूर गावात होतं ते वाहून गेले, तर मरळी भेटू शकतात तशा ह्याच्यात. थोडं मोकळं झालं तर मरळी निघणार, तर बघू. आणि तर दावणी तर लावून झालेले आहेत आणि आता निघालेलं सुद्धा आहे घरी. तर आता सकाळच काय कसं ते आपल्याला कळन की मरळी भेटते का नाही. तर भेटायला तर पाय ना असं वाटतंय, कारण तर भरपूर गंडोळ पाणी आहे, गंडोळ पाण्याला अशा कडेला मरळी निघू शकतात. तर लावलेले दावण बघू सकाळच आता. तर चाललेलो आहे नदीला, जे काय काल दावणी लावलं होतं तिकडे चाललेलो आहे. आणि भरपूर मग रात्री पाऊससुद्धा पडलाय. तर चाललेलो मी एकटा जाणार आहे, कारण की पिंकी नाही येणार का, भरपूर पाऊस चालूच आहे, त्याच्यामुळे मी एकटा जाणार आहे. तर चला, तर काय मरळी भेटल्यात का नाही ते बघायला, तर बघू नदीला जाऊन दाखवतोच. तर फायनली मित्रांनो येऊन पोहोचलेलो आहे नदीला. आणि काल टूब संघ घेतले होते, कारण की पाऊस भरपूर पडतोय, त्याच्यामुळे म्हणलं जर मोठा पूर झाला तर वाहून सुद्धा जाऊ शकते. आणि इथं ऊसामधनं सुद्धा पाणी जात आहे आणि शेजारी नदी आहे, त्याच्यामुळं सगळं पाणी पाणी होतं जर जास्त पाऊस पडला रात्रीच्या तर. तरीसुद्धा पडलाय भरपूर पाऊस आणि पाणी सुद्धा निघालेलं आहे, बघू शकता या साईडने ऊसामधनं असं पाणी येत आहे जिकून तिकून. तर चला आता, आणि चला कपडे चेंज करून झाल्याच्या नंतर आता उतरायला सुद्धा लागणार आहे पाण्यामध्ये. मग जे दावण कालच्या लावले बघू काय भेटलंय का. तर चला, आणि बघू शकता अख्ख्या ऊसातनं किती पाणी मग हे वाहतंय सुद्धा, जबरदस्त.
तर इथनं सुद्धा एवढ्या जागेतनं एक लावलेलं आहे, पण त्याला तर काय वाटत नाही, कारण तर ते दिसते वरतूनच दिसते ते दावण, त्याच्यामुळे वाटत नाही की काय आसन म्हणून मरळ. तर घेतो ही काढून आणि तिकडे जाऊ खालच्या साईडला. तर बघू शकता इथं शेजारी मग एक किल्ला सुद्धा आहे पलीकडच्या साईडला, पण तो दिसणार नाही. आणि पाऊस सुद्धा भरपूर पडतोय, तर आता दाखवायला सुद्धा जमणार नाही. तर मित्रांनो पाण्यामध्ये उतरून एक दावण सुद्धा झालेले आहे काढून, पण ह्याला तर काय मरळ नाही सापडले एक सुद्धा. तर आता चाललेलो आहे त्या साईडला, त्या साईडला सुद्धा एक दावण लावलेले आहे. आणि पाणी सुद्धा मग जबरदस्त असं वाहतंय पाणी, अख्खं वाहतंय पाणी, बघू शकताय सगळं वाहतंय पाणी. आणि मी टुपावर बसून एकदम निवांत चाललेलो आहे, पाणी जसं मग वाहतंय आणि पाय सुद्धा मारत नाही मी, आपाप असं पाणी वाहून घेतोय. तर आता आलेले जवळ जाऊन ते सुद्धा बघतोय त्याला काय भेटतंय का नाही, नाहीतर बघू भेटलं तर भेटलं. भरपूर मेहनत करावी लागते, पण तरी सुद्धा कधी कधी नाही भेटत. आणि या साईडला तर बघू शकता किती फास्ट चाललेले आहे टूप, एकदम <laughs> जबरदस्त, लय धार पाडलेले अख्खे नदीतनं. तर पाऊस पडतोय चालूच आहे त्याच्यामुळं. तर आलेले आता जवळ जाऊन तुम्हाला सुद्धा दाखवतोय थोडीफार, आणि नंतर मीच काढून घेतोय. तर आलेले आता जवळच एकदम. आणि बघू शकता या साईडने असे दावण लावलेले आहे, पण इकडं सुद्धा काय लागलेलं नाही दिसत या सुद्धा दावणीला. तर चला हे सुद्धा काढून घेतोय, जर पुढे भेटली तर नक्कीच दाखवतो. तर फायनली मित्रांनो बऱ्याच मग लांब आल्याबरोबर फायनली एक मरळ इथं लागलेले सुद्धा आहे तेवढ्या जाग्यात. तर तुम्हाला जवळून सुद्धा दाखवतोय, वाटलं नव्हतं की भेटन म्हणून, बघू शकताय. आणि एकदम चांगल्या मोठ्या साईजची सुद्धा आहे. आणि गंडूळ पाणी झालंय त्याच्यामुळं मरळ सुद्धा त्या पाण्यावानेच दिसते ते गंडूळ असे, अरे असे बुरकट बुरकट. तर कलर सुद्धा बदलतोय अशा गंडूळ पाण्यामध्ये. तर मरळ तर भेटलेले, आता काढून घेतोय, काय दाखवायला तर जमणार नाही कारण की बघतोय काढून घेतोय. गळ तर मग चांगलापणे लागलेलं आहे त्याला, निसटणार तर नाही असं वाटतंय.
तर बघू शकताय मग हे चांगले चांगला गळ सुद्धा लागलेला आहे. तर काही भीती तर नाही आहे निसटून जायची. तर आता घेतोय काढून मी. तर आता तर काय दाखवणार नाही पटक्याने, मग हे पहिले दावणच काढून घेतोय. आता थोडीच राहिलेली आहे, जर तिकडं भेटली तर आता ती बाहेरच दाखवतोय. आणि हे पण आता काढून घेतोय भरपूर. मग पाऊस सुद्धा पडतोय तर दाखवायला जमत नाही. तर फायनली मित्रांनो झालेले दावणी काढून आणि त्याच्यानंतर परत एक दुसरी मरळ सापडलेले, पण बारक्या साईजचे थोडी. तर आता ते इथं काय दाखवायला जमणार नाही, पिशवीमध्ये घेतलेले काढून. तर चला घरी जाऊन दाखवतोय नक्कीच. तर फायनली मित्रांनो येऊन पोचलेले घरी आणि आता ज्या काय दोन मरळी पकडल्या त्या आता पाटीमध्ये सुद्धा वतून ठेवायच्यात. तर चला पिंकी आता वतती ते काढ. तर दोनच सापडलेले आहेत आणि ही बघा एकदम मोठ्या साईजची आणि ती थोडी बारकी आहे. तर दोन तर सापडलेले आहेत एकदम जिवंत आणि बघू शकताय एकदम फ्रेश.
मार्केटला जास्त मरी वाटतं.
आणि आता वाजलेले आहेत जवळजवळ नऊ. तर तीन वाजता मार्केटला जायचं आहे. तर तीन वाजेपर्यंत सुद्धा ते जिवंत राहू शकतात, म्हणजे मरत नाही लवकर मरळ. दुसरे मासे असले तर ते मरतात सुद्धा. आणि खेकड्याचे पिल्लं सुद्धा मग ते दावणीचे काढून सुद्धा आणलेले आहेत परत. तर त्याच्या जे पकडले होते त्याच्यावर दोन लागल्यात आणि अजून सुद्धा इतकी आहेत. तर पाणी तर भरपूर वाढलंय, तर मग बघू जमतंय का नाही परत एकदा जायला. तर आता पाऊस सुद्धा मग उघडलेला सुद्धा आहे आणि पोरं चाललेले शाळेमध्ये. तर बघू शकताय अक्षय, छाया, अनुष्की. तर अनुष्की तर अंगणवाडी जाते आणि अक्ष
चौथी.
आणि छाया छाया दुसरीला, पण ती थोडी रागवलेली आहे <laughs> त्याच्यामुळं ती काही बोलत नाही आणि तिला लगेच राग सुद्धा येतोय.
दुसरीला.
तिला आता शाळेमध्ये पाठवायला जायला सुद्धा लागणार आहे. आणि तिकडे पिंकी माय पिंकी जाईन.
तर मित्रांनो, बघितलंच तुम्ही, मग भरपूर मेहनत सुद्धा लागते त्या मरळी पकडण्यासाठी आणि कालपासनं त्याला मेहनत लागते, कारण की दोन दिवस त्याला मेहनत करावी लागते. पहिले जाऊन खेकडे पकडायच्या, त्याच्यानंतर आणून बांधायच्या सुद्धा त्या खेकड्याचे पिल्लं आणि त्याच्यानंतर नदीला जायचं आणि मग लावून सुद्धा यायचं, ते लावून घ्यायची आणि यायचं आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळ जाऊन मग त्या मरळी भेटतात. तर इतकी मेहनत लागते त्याला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.